भाग 17वा. त्याने तिला ओढतच मॉलबाहेर आणलं. मॉलबाहेर येताच त्याने तिचा हात सोडला. आणि रागाने डोळे बंद केले. त्याचा चेहरा रागाने लाल झाला होता. शिवांगी त्याला असं पाहून घाबरली होती. I am sorry, पण मुद्दामून काही केलं नाही. तीच मुलगी मला येऊन धडकली आणि उलट मलाच बोलते की मी तिला येऊन धडकली. खरंच माझा विश्वास करा, तीच भांडण करत होती. मी फक्त तिच्या अरेरावी करण्याला उत्तर दिलं. शिवांगी हळू आवाजात धैर्यशीलकडे पाहत म्हणाली. त्या मुलीपासून लांबच राहा. ती तशीच आहे. नक्की तू तिला उत्तर दिलं ना की गप्प बसलीस? त्याने तिच्याकडे रोखून पाहत म्हणाला. नाही, मी का गप्प बसू? जिथे माझी चूक नाही तिथे मी ऐकून घेणार नाही. मी दिलं की उत्तर तिला, चांगलीच झापली. शिवांगीने पटकन उत्तर दिलं. बरं झालं. मला नाही आवडणार की माझ्या बायकोने आणि सरनोबत घराण्याच्या सुनेने बाहेरच्या कुठल्याच व्यक्तीचं बोलणं ऐकून घ्यावं. जर पुन्हा ती मुलगी तुला बाहेर कधीही कुठेही भेटली तरीही आणि तिने तुला काही उलटसुलट बोलली तर ऐकून घ्यायचं नाही. धैर्यशील आवाजात जरब ठेवून तिला वॉर्न करत होता. हो, मी नाही ऐकून घेणार. तुम्हाला अनुभव असेलच ना? शिवांगी चेहऱ्यावर हसू ठेवून त्याला म्हणाली. धैर्यशील डोळे बारीक करून शिवांगीला पाहत होता. शिवांगीनं हलकी स्माईल दिली. त्याने तिचा हात पकडला आणि तिला ओढलं. तशी ती सरळ त्याच्या छातीवर जाऊन आदळली. शिऊ बेबी, तू विसरू नको मी तुझा नवरा आहे. सो आपल्या इथे नवऱ्याचा मान ठेवला जातो. सारखं सारखं ते मागचं आठवून मला त्रास देतेस. जर तू अशीच मला त्रास देत राहिलीस तर मी पण मग तुला त्रास देणार. तुला तर माहितीच आहे मी कोणत्या त्रासाबद्दल बोलत आहे. धैर्यशील तिला डोळे मिचकावत म्हणाला. त्याच्या बोलण्याचा अर्थ तिला कळला तशी तिचे कान आणि गाल लाल झाले. धैर्यशील, तुम्ही काहीही काय बोलता? मी काय तुम्हाला त्रास देते का? काहीही काय बोलता? शिवांगी धैर्यशीलकडे घुरून पाहत म्हणाली. बस बस, तुझाच नवरा आहे एवढं टक लावून नको बघू. रोजच सकाळ संध्याकाळ तुझ्यासमोर असणार आहे मी. धैर्यशील तिला चिडवत आणि हसत म्हणाला. मला काय दिवसभर दुसरं कामच नाही जे मी तुम्हालाच पाहत बसणार आहे. हूं. नाक फुगवून त्याच्याकडे पाहत शिवांगी म्हणाली. धैर्यशीलने हात पकडला आणि तिला कारजवळ घेऊन गेला.
कारचं डोअर ओपन करून सरळ सरळ तिला उचलून डायरेक्ट बसवलं. शिवांगी त्याला डोळे फाडून पाहत होती. असं कुणी बसवतं का सीटवर? हे काय होतं तिला समजलंच नाही. तोही ड्रायव्हर सीटवर येऊन बसला आणि एक नजर शिवांगीकडे पाहत होता. ही कसली पद्धत? शिवांगी डोळे बारीक करून धैर्यशीलकडे पाहत म्हणाली. ही माझी पद्धत आहे बायको, तुला सवय करून घ्यावी लागेल. कारण धैर्यशील सरनोबत सोबत तुला आता अख्खं आयुष्य काढायचं आहे. सो ही अशीच पद्धत तुला स्वीकारायला लागेल. तिच्या डोळ्यात पाहून तो एकेक शब्दावर जोर देत म्हणाला. ओ पतिदेव, अशी पद्धत मी नसते मानत. हाताची घडी घालून त्याच्याकडे रोखून पाहत शिवांगी म्हणाली. धैर्यशीलने गरकन मान वळवली तशी शिवांगी एका क्षणाला घाबरली. पण तिने तसे चेहऱ्यावर दाखवलं नाही. मध्येच त्यांना काय धाड बसते काय माहीत. अंधारात असं काही करू नये म्हणजे झालं. नाहीतर मी घाबरून पळून जाईल. शिवांगी मनातल्या मनात धैर्यशीलला बडबड करत होती आणि तिच्या चेहऱ्यावरचे हावभाव बदलत होते हे तिला समजत नव्हतं पण त्याला मात्र दिसत होतं. तो बारीक डोळे करून तिला पाहत होता. झालं का मला शिव्या घालून? धैर्यशील तिच्या चेहऱ्याकडे निरीक्षण करत म्हणाला. मी का तुम्हाला शिव्या घालेल? शिवांगीला खरंतर समजलंच नाही की तो असा का बोलतोय? ती तर काहीच बोलली नव्हती. मग आता तिला कोण सांगणार? भले तू त्याच्या तोंडावर काही बोलली नाही पण मनातल्या मनात बोलताना चेहऱ्यावरचे बदलणारे हावभाव पाहून त्याला समजून गेलं होतं. मनातल्या मनात काहीतरी बोलत होतीस ना? धैर्यशीलने म्हटले. तुम्हाला कसं समजलं? तिने एकदमच विचारलं. एक मिनिट. तुम्हाला मनातलंही ऐकू येतं की काय? शिवांगी त्याच्याकडे डोळे वटारून पाहत म्हणाली. त्याने वैतागत तिच्याकडे पाहिले. मला मनातलं ऐकू येत नाही पण चेहरा पाहून समजून जातं. तुझ्या चेहऱ्यावरचे हावभाव बरंच काही सांगून जातात. धैर्यशील कार स्टार्ट करत म्हणाला. ओह. शिवांगी. कार मॉलच्या गेटमधून बाहेर पडताच पार्किंगमध्ये एका गाडीच्या मागे लपलेली अनाया बाहेर आली. तिने रागाने हाताच्या मुठी आवळून घेतल्या.
नो नो धैर्यशील, तू असा खुश नाही राहू शकत. तू मला फक्त तुझ्या फॅमिलीसाठी सोडलं. मला बड्या त्या ओल्ड विचाराच्या फॅमिलीमध्ये राहायचं नव्हतं म्हणून मी लग्नाला नकार दिला. ऐन लग्न मंडपातून मी निघून गेली होती. पण तू तर मला विसरून लग्न करून मोकळा झालास. नक्कीच तुझ्यावर तुझ्या फॅमिलीने दबाव आणला होता म्हणून तू हे लग्न केलं असणार. नाहीतर तू माझ्यावर जीवापाड प्रेम करत होतास ना? इतक्या सहज कसं काय तू मला विसरू शकतोस? आणि जरी विसरला असलास तरी मी विसरू देणार नाही.
मी आली आहे ना पुन्हा आता परत. तुला माझ्याकडे यावंच लागेल. कारच्या पुढच्या आरशातून धैर्यशीलने अनायाला पाहिलं होतं आणि त्यामुळे त्याचा चेहरा कठोर झाला होता. त्याच्या मनात काय उलथापालथा चालू होती ते त्यालाच माहीत होतं. त्याने कल्पनाही केली नव्हती की त्याला मॉलमध्ये त्या व्यक्तीला बघावं लागेल जी त्याच्या भूतकाळात होती. कधीकाळी त्याने अशा व्यक्तीवर प्रेम केलं होतं जी व्यक्ती त्याला लग्नाच्या मंडपात सोडून गेली होती. त्याने त्या व्यक्तीवर प्रेम केलं होतं जी व्यक्ती त्याच्या परिवाराला जुन्या विचाराचं मानत होती. त्याचे हात स्टेअरिंगवर घट्ट आवळले होते. धैर्यशील, तुम्हाला एक विचारू? राग येणार नाही ना? शिवांगीने त्याचा चेहरा पाहत विचारलं. तो समोर पाहतच म्हणाला. मॉलमध्ये तुम्ही त्या मुलीला ओळखता का? शिवांगीने विचारलं. शिवांगीचा प्रश्न ऐकताच त्याने एक नजर तिच्याकडे पाहिलं आणि समोर पाहू लागला. त्याच्याकडून काहीच उत्तर आले नाही म्हणून ती सॉरी बोलणार होती की त्याआधीच त्याने तिला उत्तर दिलं होतं. तुझ्यासमोर उभी होती ती मुलगी अनाया होती. जी मला लग्नमंडपातून सोडून निघून गेली. आमचे खूप प्रेम होते. तिचं होतं की नाही माहीत नाही. मीच तिला लग्नासाठी विचारलं होतं. तिने हो म्हणाली पण ऐन लग्नमंडपातून मला ती सोडून निघून गेली. का तर आमच्या घरची लोकं जुन्या पद्धतीचे आहेत. तिला जमणार नाहीत. या गोष्टीला 2 वर्ष झाली. धैर्यशीलने चेहरा गंभीर करून तिला सांगितलं. शिवांगी धैर्यशीलचे बोलणे नीट ऐकत होती. त्याचं बोलणं ऐकून तिला अनायाचा राग आला होता. हो पण आता त्या मुलीचा आणि माझा काहीच संबंध नाही. तो भूतकाळ होता. तू काळजी नको करूस. माझ्या आयुष्यातील तुझी जागा कुणीच घेऊ शकत नाही. धैर्यशील तिच्याकडे पाहत म्हणाला. धैर्यशील तिच्याकडे पाहत म्हणाला. शिवांगी धैर्यशीलने आवाज दिला तशी ती त्याच्याकडे पाहू लागली.
काय झालं धैर्यशील? शिवांगी, तुझ्या मनात जे काही प्रश्न असतील ते विचार. मला राग नाही येणार. तसेही मी हे तुला कधी ना कधी सांगणारच होतो. कारण आपल्या नात्याची सुरुवात मला खोट्याने कधीच करायची नव्हती. पण त्याआधीच हे अचानक घडलं. तू मला नक्कीच माफ केले असणार ज्या पद्धतीने मी तुला उचलून आणलं होतं त्यामुळे. धैर्यशील शेवटचं वाक्य जरा हळूच म्हणाला. मला तर वाटतं आपल्या दोघांची डेस्टिनी अशीच असेल. त्यामुळे आपली भेट मॉलबाहेर ज्या पद्धतीने झाली ते पाहत इसमे भगवान की मर्जी असणार आहे. शिवांगी धैर्यशीलकडे पाहत म्हणाली. असेलही. तो तिला एक नजर पाहत हसत म्हणाला. धैर्यशीलने कार एका हॉटेलच्या पार्किंगमध्ये कार थांबवली. दोघेही कारमधून उतरून सरळ हॉटेलच्या आत निघून गेले. तर कशी वाटली तुम्हाला आजची ही कथा? आवडली असेल तर कथेला एक लाईक नक्की करा, कारण तुमच्या एका लाईकमुळे माझी कथा अनेक लोकांपर्यंत पोहोचेल. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि आपल्या कथेला नक्की.